रेती माफिया असलेल्या उपसरपंचानेच केली विवेकची जुन्या वैमनस्यातून निर्घृण हत्या. ही घटना नवीन कामठी पोलीस ठाण्याअंतर्गत नेरी गावात बुधवारी रात्री दहाच्या सुमारास घडली. या हत्याकांडानंतर परिसरात प्रचंड दहशत निर्माण झाली आहे, तर स्थानिक नागरिकांमध्ये रोष व्याप्त आहे. विवेक रमेश तांडेकर व एकोणतीस वर्ष, राहणार नेरी, तालुका कामठी असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी वेळीच तपासाची चक्र फिरवली आणि अवघ्या चार तासात आरोपी उपसरपंचासह तिघांना अटक केली. यामध्ये आरोपी उपसरपंच देवा बारसू वंजारी, केशव सुकलालगिरी वय तेहतीस वर्ष आणि साहिल प्रमोद घाटोळे वय एकोणवीस वर्ष, सर्व राहणार नेरी यांचा समावेश आहे. बुधवारी मृतक रामटेक न्यायालयात एका प्रकरणात साक्ष देऊन सायंकाळी सात वाजता घरी परतला. दरम्यान नेरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच देविदास उर्फ देवा बारसू वंजारी वय बेचाळीस वर्ष यांनी विवेकला फोन करून रेतीचा ट्रॅक्टर भरण्यासाठी पालवीट भट्ट्याजवळ ये असे म्हणून बोलावून घेतले. याबाबत विवेकने आईला सांगितले आणि तो घराबाहेर पडला. मात्र बरीच रात्र होऊनही तो घरी परतला नव्हता. दरम्यान विवेकचे मोबाईल लोकेशन कन्हान नदीकाठावरील पालवीट भट्टीजवळ दाखवत होते. पोलिसांनी आणि मृतकाचा भाऊ अभिषेक तांडेकर आणि ग्रामस्थांच्या मदतीने शोध घेतला असता विवेक तांडेकर हा मृतावस्थेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आढळला. मृतकाची आई हेमलता तांडेकर आणि भाऊ अभिषेक यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी उपसरपंच देवा वंजारी याने एका महिन्यापूर्वी रेती वाहतुकीवरून झालेल्या वादातून विवेकला शिवीगाळ करून जीवानिशी मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आरोपी हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याने पोलिसांनी कायदा व सुरक्षेच्या दृष्टीने त्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांतर्फे करण्यात येत आहे. रनाळा ग्रामपंचायततर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच श्री पंकज साबळे, उपसरपंच अंकिताताई तळेकर, सदस्य अरविंद डोंगरे, प्रदीप सपाटे, सुनील चलपे, अमीर खान, स्वप्नील फुकटे, मयूर गणेर, मंगलाताई ठाकरे, इंदुताई पाटील, सुनीताताई नंदेश्वर, अर्चनाताई ठाकरे, स्मिताताई भोयर, रश्मीताई इंगले.